केवळ चोवीस ठिकाणी निवडणुका व्हायच्या आहेत म्हणून दोनशे चौऱ्याऐंशी पैकी सगळी मतमोजणी पुढे करणं हे मला तरी योग्य वाटत नाही पण ठीक आहे मी त्याच्यावर यापेक्षा अधिक बोलणार या बातमीचे प्रायोजन लॉर्ड्स फ्लाय अँड लॅमिनेट्स नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर सोलापूर अजून मी काही निकाल वाचलेला नाही पण तो जर खंडपीठाने दिलेला निकाल असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल पण आता जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतो आहे पण असं पहिल्यांदा घडतं आहे की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे त्यांनी निकाल दिला तर तो, तो सगळ्यांना मान्य करावा लागेल इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे पण यातनं जे उमेदवार आहेत जे मेहनत करतात इतके दिवस प्रचार करतात त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिराश होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनला घ्यायच्या आहेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे आणि किमान पुढच्या निवडणुकांमध्ये तरी असं होणार नाही हे निवडणूक आयोगाने बघितलं पाहिजे असं माझं मत आता माझं तरी मत असं आहे की मी चूक म्हणणार नाही माझं मत असं आहे की जो काही कायदा आहे त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन हे करण्यात आलेलं आहे म्हणजे निवडणूक आयोगाचे वकील कोण आहेत मला माहीत नाही विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट अतिशय चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे कारण इतके वर्ष या निवडणुका आम्ही लढवतो आहोत त्याचे नियम आम्ही बघितलेले आहेत मीही अनेक वकिलांशी त्याचा सल्लामसलत केलेली आहे माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे ठीक आहे आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही या संदर्भात माझी पर्सनल नाराजी मी ही मी कालही प्रगट केलेली आहे आणि ती कायद्यावर आधारित आहे माझी काही इलेक्शन कमिशनवर नाराजी नाही आहे माझी नाराजी कायदेशीर होत नाही याच्यावर आहे मला असं वाटतं की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची चाड ठेवली पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी निवडणुकांमध्ये आपण कसं वागतो आहोत आपण काय संकेत देतो आहोत काय संदेश देतो आहोत याचा विचार केला पाहिजे असं माझं मत सगळेच एकमेकावर आरोप करतात या संदर्भात निवडणूक आयोग आणि पोलीस हे दोघेही सतर्क आहेत कुठे गडबड झाली तर त्या ठिकाणी जी काही कायदेशीर कारवाई ती कारवाई देखील चाललेली आहे मला असं वाटतं की ओव्हरऑल जर आपण बघितलं तर या निवडणुका शांतपणे पार पाडलेल्या आहेत काही ठिकाणी टेन्शन आहेत काही ठिकाणी अतिशय टोकाचे मतभेद देखील झालेले आहेत योग्य नाही विचार केला रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफिल्ड शोरूम पोटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट व क्लासिक हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहिती साठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर